भात खाल्ला की Diabetes होतो, लठ्ठपणा येतो असं आपण बऱ्याच वेळा ऐकतो. परंतु आपल्या भारतात भाताच्या 1,50,000 इतक्या जाती होत्या. मग इतक्या जाती का होत्या? दक्षिण भारतातील आणि कोकणातील माणसं भातच खातात, मग ती लठ्ठ का नाहीत किंवा तिथे डायबिटीजचं प्रमाण का जास्त नाहीये? माझे गुरु राजेंद्र भट सांगतात की भात हे आपलं मुख्य अन्न आहे. म्हणजे आपला जन्म होण्या अगोदरपासून आपल्या आईची ओटी भरताना तांदूळ वापरलं जातं. जेव्हा आपला जन्म होतो तेव्हा आपल्याला पहिलं अन्न म्हणून भाताची पेज दिली जाते. अनेक सणांमध्ये, अनेक जत्रांमध्ये भाताचे मुरमुरे प्रसाद म्हणून वाटले जातात. आपलं लग्न होताना अक्षदा तांदूळ म्हणून टाकला जातो आणि आपण मरताना अगदी मुरमुरेच आपल्या प्रेतासोबत जातात. म्हणजे जन्माच्या आधीपासून ते जन्माच्या मरेपर्यंत भात हा आपल्या आयुष्यात एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. पण भात कुठला खावा, कसा खावा हे खूप गरजेचं आहे. याच्यासाठी वैद्य सुविनय दामले यांचे व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवर नक्की बघू शकता. आणि अशाच भाताच्या जुन्या जाती आम्ही संवर्धित करण्याचा प्रयत्न करत आहोत. ह्या जाती जर तुम्हाला ऑर्डर करायच्या असतील तर www.pipagro.com यांच्याकडे जरूर ऑर्डर करा. धन्यवाद. आरोग्यम धनसंपदा.